मित्रांनो, ही बातमी वाचून मला समजत नाही हसावं की रडावं. पहिले बातमी पहा आणि मग बोलतो. बिलासपूर. नवऱ्याने पाय दाबून दिले नाही म्हणून नाराज झालेल्या पत्नीने रात्रीच गळफास घेऊन आत्महत्या केली. ही धक्कादायक घटना छत्तीसगडमधील बिलासपूर येथे घडली. दोघांचा 6 वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला. सुशीला साहू असे या महिलेचे नाव आहे. पती भूपेंद्र यांच्यासोबत ती देवरी डोह येथे राहत होती. पहा मंडळींनो, किती घड्याळाचे काटे उलटे फिरले. शेषशाही नारायणाचे पाय लक्ष्मी दाबते. इथं बायको पतीनं पाय दाबून द्यावे याची अपेक्षा करते आणि नाही दाबून दिले तर आत्महत्या करते. केवढा हा आतताईपणा, केवढा हा आतताईपणा. आणि आपल्या या संस्कारात एवढा बदल कोणी केला, कोणी केला? मला वाटतं हा परिणाम आधुनिक TV सिरियलचा आणि त्याच्या पाठीमागे भारतीय संस्कृती नष्ट करणाऱ्यांचा आहे असं मला वाटतं. चूक बरोबर सांगा. माझे Ramdas Khandagde.